शिंदे सेनेत इन्कमिंग तर भाजपची सदस्य नोंदणी, राष्ट्रवादी शपमध्ये मात्र जयंत पाटलांविरोधातच मोर्चे बांधणी अशा घडामोडी सध्या महाराष्ट्रात सुरू आहेत. विधानसभा निवडणूक झाल्यानंतर महाराष्ट्राला महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वेध लागलेत. त्या दृष्टीनं सगळेच राजकीय पक्ष तयारीला लागले असून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतून इन्कमिंग वाढलंय, तर भाजपनं सगळ्या महाराष्ट्रभर सदस्य नोंदणी जोरात सुरू केली आहे. स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यावर लक्ष ठेवून आहेत. महाराष्ट्रात भाजपनं 1 कोटी सदस्य नोंदणीचं टार्गेट ठेवलंय. शिंदे यांच्या शिवसेनेत मुंबईसह विविध महापालिका क्षेत्रांमध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतून इन्कमिंग वाढलंय. पण या पार्श्वभूमीवर शरद पवारांच्या राष्ट्रवादीत मात्र प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या विरोधातच तरुण नेत्यांनी जोरदार मोर्चे बांधणी सुरू केल्याचं दिसतंय. शरद पवारांच्या राष्ट्रवादीला विधानसभा निवडणुकीत अभूतपूर्व फटका बसला. पवारांच्या 60 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीत त्यांना लोवेस्ट परफॉर्मन्स पाहावा लागला. त्यांना फक्त 10 आमदार निवडून आणता आले. काही झालं तरी आपण 50-60 आमदार निवडून आणू शकतो, या पवारांच्या दर्पाला महाराष्ट्रातल्या मतदारांनी धक्का दिला. पण एवढं होऊन देखील पवारांच्या राष्ट्रवादीतली गटबाजी थांबली नाही. राष्ट्रवादीत तरुण नेत्यांनी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या विरोधात यशवंतराव चव्हाण सेंटरमधल्या बैठकीत आवाज उठवला. जयंत पाटलांना आता बदला, त्यांच्याऐवजी तरुण नेते आमदार रोहित पवार किंवा रोहित पाटलांना जबाबदारी द्या, अशा मागण्यांचा एको यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये गुंजला. त्यावर जयंत पाटील यांनी देखील जोरदार फटकेबाजी केली. तुम्ही प्रत्येकानं आपापल्या वार्डामध्ये किती प्रभागामध्ये तुतारी चिन्हावर किती मतं आणली याचा अहवाल द्या. मी 8 दिवसांमध्ये प्रदेशाध्यक्षपद सोडतो. एखाद्याला बदला म्हणणं सोपं आहे, पण चांगला माणूस शोधणंही कठीण आहे, असं प्रतिआव्हान जयंत पाटलांनी तरुण नेत्यांना दिलं. हे सगळं शरद पवारांच्या साक्षीनंच घडलं. पण पवारांनी आपल्या सगळ्या नेत्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी कामाला लागण्याचं आवाहन केलं. त्यांनी प्रस्थापित घराणेशाही विरुद्ध आवाज उठवला. घराणेशाही नसलेल्या 70% तरुणांना, 50% महिलांना उमेदवारी देण्याची घोषणा केली. पण पवारांच्या राष्ट्रवादीतली जयंत पाटलांविरुद्ध मोर्चे बांधणी जास्तच गाजली. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.